हजार आणि पाचशेच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिक हतबल झाले. असे असतानाच रणजी खेळणाऱ्या क्रिकेटपटूंना देखील याचा मोठा फटका बसलेला दिसून येत आहे. मुंबईत असलेला गोव्याचा संघ, त्याचप्रमाणे कोलकात्यात खेळणाऱ्या विदर्भाचा संघ, या दोन्ही संघांना या निर्णयामुळे मोठा फटका बसलेला दिसून येत आहे. या नोटा रद्द झाल्यामुळे या दोन्ही संघाला जेवण मिळणं आता कठीण झालं आहे. आठ नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला. या, या हा निर्णय जरी स्वागतार्ह असला तरी सर्वसामान्यांना मात्र याची मोठी झळ बसत आहे. अशातच रणजी क्रिकेटचे वारे वाहत आहेत. भारताच्या विविध ठिकाणी तमिळनाडू, गोवा, मुंबई, महाराष्ट्र यांसारखे विविध संघ खेळत आहेत आणि या प्रत्येक संघामध्ये खेळणाऱ्या क्रिकेटपटूंना दर दिवशी जेवण भत्ता दिला जातो, परंतु हजार आणि पाचशेच्या नोटा या कुठेही स्वीकारल्या जात नाही आहेत. त्यामुळे या क्रिकेटर्सना स्वतःच्या क्रेडिट कार्डचा वापर करून जेवणाची बिलं भर भरावी लागत आहेत. त्यामुळे हा संघावर मोठं ओझं आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.